ज्या गावाला मी निवडून आलो तेव्हापासून ना DPDCचा फंड आहे, ना नागरिक सुविधाचा फंड आहे, ना दलित वस्तीचा फंड आहे, म्हणजे आणि कुठलाच फंड नाही. तुम्हाला सांगतो आता हे पाण्याच्या टाकीचा माझ्या गावाचा खूप म्हणजे असा महत्त्वाचा विषय असा आहे की 45 वर्ष जुनी टाकी आहे आणि त्या टाकीला साफ करता येत नाही, कारण त्या टाकीवर चढासाठी कोणी साफ करण्यासाठी तयार नाही आहे. ते टाकी एक साईड झुकली आहे, तिचे कठडे पण तुटलेले आहे ऑलरेडी आणि ते नदीतून पाणी त्या टाकीत यायचं आणि मग ते टाकीतून जे वरतं पाईपाचं पाणी पडते त्याच्यामुळे त्याच्यातला तो गार अजून खलबलतो, त्याच्यामुळे ते डवूर पाणी जे आहे ते पाणी पाईपाद्वारे त्या नळाद्वारे लोकांना चाललं आहे. म्हणजे सुरुवातीला ते काळं पाणी येते. आता ही बाब 2 वर्षापासून मी शासनाच्या निदर्शनात आणून दिली आहे. सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांना पण निवेदन दिलं, सन्माननीय खनिज कर्मचे जे दौड साहेब आहेत त्यांना पण दिलं DMO, आणि सन्माननीय राजूभाऊ पारवे यांना सुद्धा दिलं. राजूभाऊ पारवे यांनी त्यांना तात्काळ पत्र दिलं की बुवा या गावाला फंड रिलीज करा म्हणून, आणि तेव्हापासून त्यांनी काहीच नाही केलं. मग मधात मी एक दोनदा गेलो, तिथं पत्ता काढला, आपला प्रस्ताव का थांबला आहे. मग त्यांनी असं सांगितलं की म्हणजे पाणी पुरवठा विभागाकडून तुम्ही त्याचं अंदाजपत्रक बनवून आणा, त्याला आपण इस्टिमेट म्हणतो. ते मी इस्टिमेट पण अंदाजपत्रक सुद्धा बनवून आणलं, त्यांना दिलं. त्याच्या बादमध्ये त्यांना मी बरेचदा विनंती केली का बाबा माझ्या गावाचा विषय आहे हा, कमीत कमी एकतरी द्या, एकतरी सोडवा, एकतरी सोडवा, परंतु त्यांनी काही माझं ऐकून घेतलं नाही. मी त्यांना भेटण्याचा पण प्रयत्न केला आणि दूरध्वनीवरून जर त्यांना बोलण्याचा प्रयत्न केला ते फोन काटून टाकतात, म्हणून मी त्यांना आमरण उपोषणाचा प्रस्ताव दिला. आता त्यांनी का केलं की तहसीलदार साहेब आले, म्हणे हा आमचा महसूलचा विषय आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका म्हणे, 10 दिवसामध्ये तुमच्या टाकीचा विषय निपटून जाईल. 10 दिवसात टाकीचा विषय निपटून राहिला तर मग कसं बा, कारण तहसीलदार हे सन्माननीय सेकंड मॅजिस्ट्रेटच आहे, म्हणून मला असं वाटलं की त्यांचा आपण मान ठेवला पाहिजे बा, म्हणून त्यांचा मान ठेवला आणि मी ते उपोषण आपलं मागं घेतलं. परंतु त्याच्यावर काही कारवाई नाही झाली. नंतर मी तहसीलदार साहेबांना संपर्क साधला, का झालं बा, तर दौड साहेब म्हणाले की ते नाही होणार आणि पिपरा गावचं तर होणारच नाही. म्हणजे पिपरा गावाविषयी त्यांचं का असं आहे ते मला समजत नाही, की ते सर्व पक्षाचे लोक आहे, सर्व ते दूषित पाणी पिते, काही लोक ज्यांची कॅपॅसिटी आहे ते पाणी विकत घेऊन पिऊन राहिले कॅनद्वारे, पण ज्यांची कॅपॅसिटी नाही त्यांना तेच पाणी प्यायला लागून राहिलं आणि आपलं स्वतःचं आरोग्य खराब करून टाकलं लागलं. आता आमचा त्या खनिज कर्मावर असा अधिकार आहे की आमच्या गावून ते खनिज वाहून वाहतुकीचे ट्रक रोज चालले आहे, कोयल्याचे ट्रक, त्याच्यामध्ये त्याच्यामुळं त्याचं एवढं प्रदूषण होऊन राहिलं आमच्या गावात, एवढं प्रदूषण होऊन राहिलं की पूर्ण त्या बाजूचे घरं काळे होऊन राहिले, ते अन्नामध्ये उडून राहिलं, ते पियाच्या पाण्यात त्याचा धूळ उडून राहिला आहे. त्याच्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला तुम्ही प्रदूषण करून बी मारून राहिले आणि जहरीलं पाणी पाजून पण मारून राहिले, तर आमच्याशी दुश्मनी काय? तेव्हा माझं असं म्हणणं आहे की आपण जर त्यांचं असं म्हणणं असेल का बाबा मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा सरपंच आहे, तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही माझ्या गावाच्या टाकीचं मंजुरी करून द्या, काम चालू करा आणि मला रिझाईन मागा, मी रिझाईन द्यायला तयार आहो तुमच्या म्हणण्यावर.
अर्धा तास साफ पाणी येते. याच्यामुळे.
एकदम गंदगी सुरुवातच होऊन जाईल गावामध्ये. याचा म्हणजे परिणाम दुष्काळ एकदम जास्त होऊन राहिला ना गावामध्ये, तर त्याचा विचार करायला पाहिजे ना हे आमदार खासदाराने. असं असल्यामुळे त्याचा त्रास आपल्या गावकऱ्यांना जास्त असले आहे.
दूषित पाणी मला पण माझ्या पण घरी येते आणि अगोदर एकदम काळं पाणी येते, त्याच्यामध्ये जंत पण येते. आम्ही ते सरपंच साहेबांना दाखवले, ग्रामपंचायतमध्ये नेऊन दाखवलं पाणी आणि सरपंच साहेबांनी आम्हाला सांगितलं की आम्ही समोर प्रस्ताव पाठवलेला आहे. सरपंच साहेब पण आमचे धडपड करत आहेत शुद्ध पाणी देण्यासाठी, पण समोरचे साहेब लोकच आमची दिशाभूल करत आहेत आणि आमच्या गावाकडे लक्ष देत नाही.
का मागणी करतो?
आमची एकच मागणी आहे की आमच्या गावची टाकी व्हावं आणि आम्हाला स्वच्छ पाणी मिळावं आणि शाळेकरी लोक, पोरं, गावातील नागरिक यांना शुद्ध पाणी मिळावं.
मी पिपळा गावातील ग्रामपंचायत मेंबर बोलत आहे. माझं नाव आहे कल्पना सुनील गिरडे. आमच्या ज्या गावामध्ये जे पाणी येत आहे ते खूप डौळ पाणी येत आहे आणि जी टाकी जी आहे ती पुष्कळ 10 वर्षाच्या अगोदरची आहे ती. आमची एकच इच्छा आहे का आमच्या गावातील स्वच्छ पाणी यावं आणि आमच्या गावातील लोकांची समस्या जी आहे ते पाण्याची ते पूर्ण झाली पाहिजे.